दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
प्रजासत्ताक दिनाचे औचित्य साधून 7 वर्षीय अथर्व शिवपवन आहेर याने एक थरारक कामगिरी करून दाखवली आहे. ओझरच्या या धाडसी मुलाने महाराष्ट्रातील सर्वात उंच आणि कठीण समजल्या जाणाऱ्या विजय सुळक्याला यशस्वीरित्या सर केले आहे. वजीर सुळका हा ट्रेकर्ससाठी आव्हानात्मक मानला जातो, जिथे अत्यंत कमी ट्रेकर्स पोहोचू शकतात. परंतु अथर्वने आपल्या अथक मेहनतीच्या जोरावर या कठीण सुळक्यावर विजय मिळवला आहे. अथर्वने वर पोहोचल्यावर आपल्या ट्रेकर ग्रुपसह अभिमानाने भारतीय ध्वज झळकवला. विशेष म्हणजे अथर्वने वयाच्या फक्त 3 वर्षांपासून गड किल्ले सर करण्यास सुरुवात केली आहे आणि आतापर्यंत त्याने तब्बल 76 गडकिल्ले सर केले आहेत. त्याची जिद्द, चिकाटी आणि अविश्रांत मेहनत यामुळे त्याने वजीर सुळका सर करण्याचा निर्धार केला होता. वजीर सुळका हा महाराष्ट्रातील एक अत्यंत उंच आणि कठीण सुळका म्हणून ओळखला जातो आणि आज फक्त 7 वर्षाच्या अथर्वने हे आव्हान पेलून दाखवले आहे. त्याचे हे कार्य प्रेरणादायी आणि कौतुकास्पद आहे. जुबेर शेख, दक्ष न्यूज, ओझर.